ॲक्च्युली मी गेल्या वर्षी आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेस बेसिक कोर्स केला आणि जिकडे मला प्राणायामाचे काही प्रकार शिकायला मिळाले आणि ते इतके भारी आहेत, म्हणजे भैसटले होते मी थोडक्यात मराठीत सांगायचं तर वाह्यात शब्दात, तर ते सगळं माझं डोकं असं जागेवर आलं आणि ते मला वाटतं फक्त प्राणायाममुळे झालेलं आहे आणि त्या आर्ट ऑफ लिव्हिंगमुळे झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी फॅन झाले त्याची. मला हे माहित होतं आयुष्यात प्राणायाम आणि मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे, पण मेडिटेशनला आपण बसलो डोळे बंद करून तर तसं आपलं मेडिटेशन होत नाही किंवा आपल्या डोक्यात विचार चालूच राहतात आणि ते कधीच संपत नाही. आणि मग फायनली आपण म्हणतो काय जे आपण डोळे उघडे ठेवून करतो तेच डोळे बंद करून करतो, याला काय अर्थ आहे. पण हे जे प्राणायामाचे काही प्रकार आहेत, एक 15-20 मिनिटाचं एक सेशन आहे की तुम्ही फास्ट एवढे श्वास घ्या, मग स्लो एवढे घ्या, मग उज्जयी नावाचा एक श्वासाचा प्रकार आहे, तशा पद्धतीनं श्वास घ्या, तो एक श्वास 10 श्वासांच्या बरोबरीचा आहे आणि त्याच्यात खूप ऑक्सिजन लेवल तुमच्या शरीरातली वाढते, तुमच्यातले जे टॉक्झिन्स असतात ते सगळे भसाभसा बाहेर पडतात. असा भस्त्रिका प्राणायाम आहे. असं ते 20 मिनिटाचा एक प्रकार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला मेडिटेशनला बसायची गरजच पडत नाही. तुम्ही जाता ट्रान्समध्ये, तुम्ही जाता, तुम्हाला वेगळं काहीही करायला लागत नाही आणि ते इतकं भारी आहे. तर मी फॅन झाले आणि मग मी त्याच्यानंतर त्यांचे धडाधड सगळे जे काही मला शक्य ते सगळे कोर्सेस मी केले. बँगलोर आश्रमात मी जाऊन राहिले, तिकडे पण 4 दिवस असं आहे की no phone, no social media आणि नो पचर पचर, तोंड बंद, तोंडाला कुलूप, आणि असे 4 दिवस तिकडे काढले आणि ब्लिस.
लिप्त.
मला असं वाटलं की ओ शिट, किती माठगिरी चालली होती माझ्या आयुष्यात, अभी तो गाडी पटरी पे आई है. <laughs> तर मी सगळ्यांना सांगेन की प्लीज बेसिक कोर्स तरी करा, ते प्राणायामाचे प्रकार शिका. आपण कलियुगात आहोत, आपल्या डोक्यामध्ये आता इतका कचरा भरलेला आहे आणि दिवसागणिक तो कचरा वाढत चाललाय, तो सतत आपल्याला साफ करणं गरजेचं आहे. तर शरीर जसं साफ करतो आपण तसं डोकं पण साफ करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्राणायाम करणं गरजेचं आहे. आणि त्याचे प्रणेते जे आहेत आर्ट ऑफ लिव्हिंगचे ते श्री श्री रविशंकरजी आहेत आणि त्यांना मला भेटण्याचा योग आला तिथे. आणि मग त्यानंतर त्या सगळ्या लोकांना कळलं की मी फॅन झालीये, तर त्यांनी मला सांगितलं की तू आता आमचे कार्यक्रम होस्ट कर किंवा तू प्रमोट कर. प्रमोट करायची गरज नाही, मी ऑलरेडी प्रमोट करते. तर मी आता त्यांचा एक ड्रग फ्री इंडिया नावाचा एक कॅम्पेन आहे, त्याची पण मी ब्रँड अँबॅसेडर आहे. तर आर्ट ऑफ लिव्हिंगला मी वाहून घेतले थोडक्यात. आणि मी माझा काय म्हणतात पाठिंबा म्हणजे मी कार्य करतेय थोडक्यात. <laughs> जशी मी अभिनेत्री नृत्यांगण आहे तशी मी आर्ट ऑफ लिव्हिंगची कार्य करतेय.
क्या बात!
<laughs>
म्हणजे कधी श्वास घ्यायचा, कसा श्वास घ्यायचा हे तुला चांगलं उमगलेलं आहे.
असं म्हणायला हरकत नाही. <laughs>
सुपर.